नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. भावांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज एका मैदानात आहे, तर सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बरेच दिवस आपल्याला सर्जा पळताना दिसत नाही, पण फायनली आजच्या मैदानात आहे. तर ते कोणतं मैदान भावांनो? श्री काल भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस. भव्य असं एक अदत एक बैलचं हे मैदानात चालू आहे. तर या मैदानाचं ठिकाण आहे उरली देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे. आज उरली देवाची येथे एक आदत एक बैल असं मैदान आहे. या मैदानासाठी सर्जा आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर भावांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत? एक आदत बैलच पैरा आहे. तर भावांनो, सर्जाचा पैरा मला मिळालेल्या माहितीनुसार पाखऱ्यासोबत. तिथलाच वासरू आहे लोकल. पाखऱ्या आणि पंचमिंत केसरी सर्जा ही जोडी आजच्या काल भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस उरली देवाची मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. सध्या लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. एस टी सी लाईव्हवर तुम्ही जाऊन बघू शकताय. श्री काल काल भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस एक आदत एक बैलचं मैदान. या मैदानात आपला सर्जा दाखल दिली झा झालेला आहे आणि सर्जाचा पैरा आहे तिथला लोकलच पाखऱ्यासोबत. पाखऱ्या आणि सर्जा ही जोडी आज पहिल्यांदाच पळणार आहे. चांगलीच गाडीला स्पीड लागेल. आज थोड्या वेळात आपल्याला समजणारच आहे, गटात पळताना दिसेल. धन्यवाद भावांनो.